ए उठ, झोपायचं नाटक नाही पाहिजे, झोपायचं नाटक करतोय.
काय झोपायचं नाटक नाही पाहिजे? एक नाही माझ्या नशिबाला धड झालं.
नाही काय
चल
काय झालं शंभू हसायला रे? काय झालं?
ट्युशनला जायचंय, नाटक नाही पाहिजे अजिबात झोपायचं. पहिलं केस विंचर आणि चल ट्युशनला.
नाही नाही, पण हसायला काय झालं त्याला?
हसायला काय झालंय आज?
और माझा काय संबंध आहे त्यावर?
भांडणाला सुरुवात कोण करतो आपल्यात?
शो नाही करत, तू करते.
हा तू करतो, तुम्ही करता. तर सगळ्यात आधी आमची भांडणं राहू दे, आमची भांडणं हे रोजच झालंय. आणि आज तर होळीच्या मुहूर्तावर तर जोरदार चालू आहेत शंभू सोबत, ह्यांच्यासोबत सकाळपासून चालू आहेत.
सकाळपासून माझ्यासोबत आणि आल्यापासून ह्याच्यासोबत, म्हणजे भांडणाचं कारण हीच आहे अख्ख्या घरात. अरे तू मारती, मला काय होणार आहे का?
हाताला लागलं दगड आहे का काय इथं भरलेले. तर सगळ्यांना होळीच्या खूप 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 शुभेच्छा. तुमच्या लाईफमधले सगळे संकट, सगळे विघ्न त्या होळीत जळून खाक भस्म व्हावेत आणि छान तुम्ही आनंदी सुखी जीवन जगावं. सो तुम्हाला सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
बर हा.
तर आजचा ब्लॉग स्टार्ट झाला दुपारी आणि शंभूला आता ट्युशनला जायचं, तो स्कूलवरून आलाय. आणि आजचं भांडणाचं कारण आहे दादा.
ए काय संबंध माझा?
हा, तर ते म्हणजे काय, फर्स्ट आज आमच्या आज सकाळपासून भांडणं झाले छोट्या छोट्या गोष्टींवरून.
अरे तिकडं माझा ना काय संबंध आहे भांडणाचा?
तर फर्स्ट असं आहे की हे एक जाणार आज संध्याकाळी होळी आहे आणि हे जाणार क्रिकेट खेळायला. होळी कोण पेटवणार? मी पेटवायची असते का होळी? जेंट्सचं काम असतंय ते.
अरे मी बघ बघ, मी येणार आहे 8:30 पर्यंत.
हा, 8:30 पर्यंत. 8:30 म्हणणार हे येणार 9, 9:30 ला.
नाही नाही, 8:30लाच येणार मॅच.
तोपर्यंत होळी ठेवणार आहे का पेटवायची?
अरे पहिलीच मॅच संपली की येणार 8:30ला.
होळी 7 वाजता पेटवायची असते.
नाही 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 नाही, 8:30लाच येणार.
फर्स्ट रिझन ते भांडणांचं. त्याच्यानंतर त्यांना त्यांचे कपडे सापडत नव्हते म्हणून त्यांनी माझ्यावरती चिडचिड केली. त्याच्यानंतर अशा बऱ्याचशा गोष्टी झाल्या की जेणेकरून आमची सकाळपासून भांडणं झाले. आणि ह्या पोराचा विषय असा झाला, काय हसत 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 काय नाही, मी सिरियस भांडते.
पण आमची हसत हसत भांडणं चालू आहेत. <laughs> तुझं तो भांडण मी नाही सिरियस घेत तुला. हा, आणि आताच कसली भांडणं? आताच काय चालू आहे भांडणाचं?
ही पॅन्ट ह्या पोराला, थांबा जरा, राहू दे ते, मी बोलते.
शिट्टी किती झाली? अरे शिट्टी किती झाली ती?
ही पॅन्ट ह्या पोराला आत्ता घेतली दिवाळीला आणि ही घातली फक्त एकदाच, दिवाळीच्या दिवशी एकदाच घातली. आज सेकंड टाइम घालायची आणि ही एवढी शॉर्ट झाली. आता मला सांगा, ही पॅन्ट चांगली ब्रँडेड आहे, असं कॉस्टली असं पण नाही की स्वस्त आहे की मी टाकून देऊ शकते. एवढे पैसे ह्या पॅन्टीसाठी ओतलेत. आणि ही पॅन्ट चॉईस करताना हे होते, ह्यांना मी म्हणत होते शंभूला वाढत्या अंगाचे कपडे घेऊ थोडी तरी एक्स्ट्रा असेल.
नाही नाही, तू म्हणत होती हाय अशी आत्ता बसेल तशी घेऊ, वाढत्या अंगाचं मी घे म्हणत होतो. <laughs>
मी म्हणत होते वाढत्या अंगाची घेऊ, तर नाही वाढत्या अंगाची नाही घ्यायची. आणि आता हो असंच केलेलं तुम्ही.
असं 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 केलेलं कसं? हा कसं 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 केलेलं मी तो?
बसा
नाही नाही, एकदा दाखव कसं केलेलं मी.
तुम्ही का बसा, असं माझं डोकं फिरतं ना ऐकलं नाही तर.
हा कुठे आहे तिथेच नाही फिरलं.
हा, आणि हा पोरगा नाटक करतो मला ही पॅन्ट घालायची नाही, शॉर्ट आहे. मग एवढ्या महागातली पॅन्ट फक्त एकदा त्याने अंगाला लावली. आता ही पॅन्ट मी कुणाला द्यायची घालायला?
अंगाला नाही, इकडं पायाला लावली.
आणि तो रुसून बसलेला की गबासाची शिट्टी शिट्टी नका करू सारखं.
शिट्टी किती झाली, किती झाली? एक काम करू, माझ्याकडे उपाय आहे, उपाय.
प्रत्येक लेडीजला वाईट वाटतं जेव्हा आपलं कोणीतरी.
ऐक, असू दे लेडी.
ते मोबाईल पहिलं बंद करा.
थांब एक मिनिट, परत चिट्टी झाली.
परत शिट्टी झाली, फोन आला मित्राचा की लगेच ब्लॉग बंद बिंद करून तिकडे बोलायला चालू. तर आज ह्या दोघांनी माझं
नाही, हा ठीक आहे. याच्यावर एक ऑप्शन आहे, माझ्याकडे एक ऑप्शन आहे. आपण आहे ना ह्याला घासू खालनं, ह्याचे पाय आहे ना घासून घासून इथपर्यंत आणू, इथपर्यंत, म्हणजे ह्याला पॅन्ट बसन.
म्हणजे पॅन्ट बरोबर बसलं.
हा असं करू.
होय शंभू, चालेल का? हा ऑप्शन एक बेटर आहे.
हां,
मी म्हणलं सणासुदीला पोराला नवीन कपडे घालावं तर कसलं काय, ती पॅन्ट आपरी झालेली बघून मला जाम टेन्शन आलं यार.
त्यापेक्षा पाय घासू त्याचे.
किती महागाची पॅन्ट होती, त्या 2000 किती छान साडी आली असती माहिती का.
आणि ह्याला आलं का टेन्शन? तुला टेन्शन आलं का रे? <laughs> तुझ्या हसतोय. अरे शिट्ट्या किती झाल्या, जा पळ तिकडं. पडलं होतं. ओके, हे परत आलं, परत आलं, हे परत आलं.
त्यामुळे तो हसू नकोसा. मी सिरियसली भांडते यार, प्लीज चेष्टेवारी घेऊन.
अरे ते भांडायचा काही संबंध आहे? भांड की हा, आम्ही कुठं ना.
इथून पुढं ठीक आहे, ठीक आहे.
हा भांड भांड, लय भांड.
हा इथून पुढे ह्याला जेव्हा कपडे घ्यायचेत ना माझ्या चॉईसचे घ्यायचे आणि त्याच्या पायाच्या एवढी लांब घ्यायची, एवढी.
एवढी लांब ना, एवढा पाय आत्ता आहे का त्याचा पाय तेवढा?
हा पायाच्या खाली असू द्या, पण तेवढी मोठी घ्यायची त्याला कपडे, अजिबात शॉर्ट कपडे घ्यायची नाही, मापात बसणारे कपडे अजिबात नाही घ्यायचे.
कुठं इथनं डोक्यापासून पॅन्टच घालायची का खालीपर्यंत?
हो, शर्ट नाही घातला तरी चालतंय.
हा चालतंय.
काय
मग एक काम करू, तुझ्या ज्या पॅन्ट आहेत ना <laughs> तेच द्यायला घालायला, तेवढ्या असते ते त्याच्या डोक्यापासून पायापर्यंत बसते तरी. <laughs>
आणि हा नालायक वर्ग नुसता हसतोय मगच बसून. उठ, ट्युशनला जायचंय.
आणि तू काय करते?
मी भांडते ना, माझं भांडणच असं असतं की हसत भांडायचा. हा पण मी मनातून हर्ट झाली माहितीये का.
असलं भांडण हे.
आज एवढा आपला वर्षाचा सण सूद आहे आणि माझ्या डोक्यात खूप सारा प्लॅन होता.
ए हार्ट तर हार्ट, आम्ही काय करू तुझ्या हार्टाचं?
तर मी पुरणपोळ्यांसाठी मी डाळ वगैरे लावली कुकरला, तर स्वयंपाकाला पण स्टार्ट केलं. तासला वाजले जवळपास 4:30 आणि माझ्या डोक्यात होतं छान साडी वगैरे वेअर करायची आणि मला होळीला पण राऊंड वगैरे मारतानाचे रील्स काढायचे होते, जे मी आजपर्यंत कधीच नाही माझ्या आयडीवरती काढलेले. पण काय आमच्या आहोंना आमच्यासाठी टाइमच नाही, त्यांना सगळ्यात जास्त महत्वाचं आहे क्रिकेट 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 बास.
नाही तू येडे, खोटं नको बोलू, खोटं नको बोलू.
म्हणजे कुठल्या सणापेक्षा, बायकोपेक्षा, पोरापेक्षा.
तू 3च वेळा क्रिकेट म्हणली, अनलिमिटेड वेळा क्रिकेट, आणि मग तुम्ही दोघं एकदा.
ठीक आहे.
जा. शिट्टी बंद केली का? गेलं रुसलं. <laughs> मजा येते का नाही तिच्या भांडणात? भांडणात मजा येते ना? इकडं आपण बघू काय करते, बघू दे इकडं किती रुसली, बघू दे. <laughs>
<laughs>
अक्ष म्हणली, अक्षा बोलली,
भांडण झालं माझं किती वाजता.
अक्षा बोलली, अक्षा आत्ता सगळ्यांसमोर बोलली.
प्लीज यार, एक दिवस नाही क्रिकेट खेळायला गेलं तर काय होतं काय माहिती.
नाही नाही चालत, नाही चालत.
परत कुठल्या सणाला बघा मी तुम्हाला ना.
काय करणार? काय बांधून ठेवते का मला?
हो, आजच मी तुम्हाला बांधून ठेवणार, मी जाऊनच नाही देणार.
एक काम कर, त्याच्यापेक्षा आपल्या माझ्याकडे एक ऑप्शन आहे. तुम्ही दोघं माझ्यासोबत क्रिकेट खेळायला चला, आपण तिथं होळी करू.
अरे भारी ऑप्शन आहे.
कळलंय आता मला, तुम्हाला माझ्यापेक्षा काय महत्वाचं आहे जास्त ते कळलंय.
हा, अरे आत्ता काय तुला ते पहिल्यापासूनच माहिती आहे की. आणि तोंडाव सांगतो मी, तोंडाव. चल बारीक नको तो ते डोळे करू, डोळे बाहेर येते नाही, मोठे केल्यावर बाहेर येतील ना, बाहेर येत काय, हा आतमध्ये जाते ना. जाऊ दे चल. हा, एक काम कर आता आहे ना मस्तपैकी आपल्याला
4:30 वाजलेत, पहिले त्या पोराला ट्युशनला सोडून या.
ट्युशनला सोडतो, आपल्याला जेवायला घे.
जेवायला काय नाही, पुरणपोळ्यांचं अजून स्वयंपाक व्हायचा आहे, होळीला निवद दाखवायचंय, होळीला निवद दाखवायचंय, मग जेवायला भेटणार आहे.
अरे तू म्हणली ना भात बनवणार आहे आता मी.
पावभाजी केली ती खावा, खायची असेल तर, नाही तर राहावा तिकडे उपाशी.
अरे तिकडे पाव जा तिकडे.
ट्युशनला गेलेलास का नक्की कलर खेळायला गेलेला? होय मग हे तोंडाचं काय अवतार करून आलंय तू? घोड्या नशीब कपडे नाही खराब केलेस.
मम्मी
बघा सणासुदीचं, सणासुदीचं काय काय इकडं सणासुदीचा काय माणूस आहे राव. 6 वाजले की लोक ड्युटीवर निघाल्यासारखं निघतात. किती वाजता येणार आहे, किती वाजता येणार आहे हे सांगा पहिला. नक्की पक्का प्रॉमिस, प्रॉमिस करा 8:30ला येणार.
हे तसलं नसतं माझं, जा तू.
नाही नाही प्लीज लवकर या.
अरे येतो येतो लवकर जा.
काय राव सणासुदीचं असं करतात ना, प्लीज लवकर या प्लीज. मला आहेत हात लावायला. तर बघा आज होळी आहे, सण आहे, तर आमच्या इथं रोडची अवस्था तरी हे आत्ता बुजवलंय. हा असा वाला खड्डा होता इथून तिथून दारात, हे आत्ता जस्ट बुजवलंय. नशीब तेवढं तरी बुजवलं की पलीकडं जाता येता येते. आणि ह्यांची स्वारी चालली आहे चालत, कारण two wheeler four wheeler सगळ्या गाड्या तिकडेच लावल्यात मम्मी ह्यांच्या पार्किंगला. बघा शायनिंग शायनिंग. क्रिकेट म्हणजे की लय म्हणजे लय जवळचं, सगळ्यात जवळचं गोष्ट क्रिकेट. किती खुशी खुशी माणूस चाललाय चालत. <laughs> तर आता काय काय तुझं हा झालं.
पिचकारी
इकडं पप्पांना मागायचं तुला कळत नाही का? आता हे गेलेत, आता ह्याचं चालू झालंय की मम्मा पिचकारी आणायला जायचंय.
पप्पा नाही
ए बाबू मम्माला काम आहे. आणि माझं चाललंय थोडंसं एडिटिंग बाकी राहिलंय. मी 4-4:30ला कुकर लावलेला शंभू असताना, तो कुकर तसाच आहे, कारण म्हटलं आता तसंही होळी उशिराच पेटणार आहे, कारण आता हे कधी येतात माहीत नाही का, माझी माझीच पेटते एकटीचे.
पिचकारी घ्याय.
हो थांब जरा, मम्माचं काम झाल्याच्या नंतर नेते मी तुला पिचकारी आणायला. शंभूचं चाललंय पिचकारी आणायची, पण मला आता खूप सारं म्हणजे खूप सारं काम आहे सध्या. सो माझं मी आवरते पटपट, मग त्याला पिचकारी घेऊन येते. आणि त्यातनं आता बाहेर जायचं म्हटलं की गाडी त्या कोसाला लावलेली, तिथपर्यंत चालत जावा, मग तिथनं गाडी घ्या, लय झंझट आहे. हे पोराला कोणी सांगणार. <laughs> चला काय चाललंय आज? झालं का पिचकारी आणली की सुरू नॉनसेन्स. तर बघा हे का पोराने मला एवढा जाम कंटाळा आलेला, स्वयंपाक करायचा होता तरी पण हा मला घेऊन गेला आणि फायनली पिचकारी घेऊन आला. ते पण पिचकारीसाठी पण खूप सारं त्याने दुकानं फिरवली, पण मी म्हणले मी जी म्हणणार तीच तुला घ्यायला लागेल तरच घेणार. सो आता वाजले जवळपास 7:30 आणि मी आत्ताशी कुठं स्वयंपाकाला लागले पुरणपोळ्यांच्या. दुपारी फक्त कुकर झालेला, त्याच्यानंतर काहीच केलं नव्हतं. तर आता घेतले वाटण वाटायला. आता माहीत नाही आहो कधी येत आहेत, कधी होळी होणार आहे, म्हणून माझं पण चाललंय निवांत. पण तरी पण एकदाचं स्वयंपाक उरकून बसते, म्हणजे ते आलं की पटकन होळी पेटवायला असं.
अरे बापरे, कसा अवतार झाला केसांचा, व्हिडिओ ऑन केल्यावर कळलं. तर बघा, आता स्वयंपाक सगळा झाला, जवळपास वाजले 8:15. मी 7:30ला स्टार्ट केलेलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी फर्स्ट टाईम एवढ्या कमी पोळ्या केल्यात, मोजून चारच पोळ्या केल्यात. ते ह्याच्यासाठी कारण आज आहे होळी, उद्या धुलिवंदन आणि धुलिवंदन म्हटलं की पुरणपोळीला तर हे तर चुकून पण हात लावणार नाही आहे, त्यांचा तर तो स्पेशल खाण्याचा दिवस आहे उद्याचा. म्हणून मग म्हटलं नको जास्त, नाही तर दरवेळेस मी ॲटलिस्ट पुरण जास्त ठेवते आणि मग 2-3 दिवस पोळ्या लाटत लाटत खाते. पण ह्यावेळेस मोजकंच केलं, देवाची नैवेद्य आणि ओनली चार पोळ्या केल्यात. आणि बाकीचं सगळं झालंय, भजी, कुरडई, पापड तळणं वगैरे, आमटी भात वगैरे सगळं झालं आणि पटकन झालं. पाऊण तासाचंच ह्यावेळेस माझं पुरणपोळ्यांचा स्वयंपाक झाला, कारण केला चिंटू पिंटू. सो आता घेते साडी घालायला आणि मग त्यांना कॉल करते, ते कधी येतात बघूयात, मग त्याच्यानुसार होळीचा प्लॅन करायला. तर बघा, फायनली रेडी झाले. तर कशी दिसते मी आणि ही वाली साडी वेअर केली आणि ही साडी घालून मी एकदा मागे ह्या ज्वेलरीचं, खरं तर लिंक हवी असेल ज्वेलरीची तर मला नक्की सांगा मेसेजमध्ये, कमेंटमध्ये. तर हे असं वाला पेंडन आहे आणि हे असं वाला मंगळसूत्र आहे, त्यासोबत हे दोन इयरिंग्स आणि सेम अशीच नथ पण आली आहे. नथ मी आत्ता घातलेली नाही आहे कारण होळी आहे, नथ घालून काय करणार आहे. आणि साडीसाठी पण मला खूप सारे DM आले होते की ताई साडी कुठून घेतली, साडी कुठून घेतली. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही साडी काय मला रिसीव्ह झालेली नाही आहे. ही साडी मी बारामतीला जाते ना, ते आमच्या जाऊबाईंची आहे. सो मी तिकडे गेल्यानंतर बऱ्याच त्यांच्या साड्या वेअर करते ना, तर मी येताना ती साडी अंगावरती होती आणि ती तशीच आली. आणि ॲक्च्युली मी ही मुद्दाम आज परत एकदा वेअर केली की मला ह्याच्यावरती माझ्या आयडीसाठी एकही रील्स नाही निघाली ह्या साडीसाठी, म्हणून मग मी रील्ससाठी ही साडी परत एकदा वेअर केली. आणि ब्लाऊज कसं वाटतं हे नक्की सांगा. ॲक्च्युली हा सवाल ब्लाऊज मी फर्स्ट टाईम घातला आहे, तो मला खूप वेगळं वाटतंय, तर तुम्हाला कसं वाटतं हे नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा बडबडीचा विषय राहिला साईडला. जवळपास वाजलेत घड्याळात 9 वाजून 5 मिनटं झाल्यात आणि आहोंचा अजूनपर्यंत तपास नाही, अजूनपर्यंत आमची होळी पेटलेलीच नाही आहे. आता माहीत नाही, मग त्यांना कॉल करते, एक तर कॉल पण रिसीव्ह करत नाही आहेत. मला वाटतं खेळायच्याच नादात असतील. आता बघते, नाही तर मग मीच होळी पेटवते, <laughs> असंच काहीतरी करायला लागेल. आता खूप वेळ झालं वाट बघते, गौऱ्या आणून ठेवल्यात, नारळ बिरळ सगळी तयारी झाली आहे, फक्त आरतीचं ताट करायचं आहे. पण आता आहोंचा अजून तपासच नाही. आणि मग परत मी भांडले की म्हणतात सणासुदीची भांडती वा असं होतं ना, मग कसं काय कंट्रोल करायचं माणसाने, पण किती पेशन्स असणार ना. आणि अजून एक की मी शक्यतो कधीच भांडत नाही, म्हणजे छोट्या गोष्टींवरून मी भांडतच नाही. माझं कसं आहे, जेव्हा नाका तोंडात पाणी जायला लागतं त्यावेळेला मी तोंड उघड नाही का हातपाय हलवते. बाकी त्यांचं कसं आहे, पाय तळवे बुडायच्या आतच त्यांचं आरडाओरडा चालू होतं. अशातली गतेचं मी म्हणजे बिनाकारण छोट्या छोट्या गोष्टींसाठी नाही भांडत, पण आता मला वाटतं आज भांडायला लागणार आहे. आणि असं ऑलरेडी सकाळपासून भांडत चाललेत, आता माहीत नाही काय होते. पण आता तुम्ही सांगा, तुम्हाला पटते का? आता 9 वाजून गेलेत, अजून तरी त्यांचा तपास नाही. 9ला येतात, 10ला येतात की 11ला येतात. आता फक्त माझ्या हातात एकच आहे की वाट बघणं. सो आता मी तेच करते. आणि शंभूचं चाललं इकडं मोबाईल बघणं, कारण आता एक्झाम झाली, सगळं झालं, शंभूचा विषय भेटलाय, त्याच्यामुळे त्याचा फुल चाललं आहे एन्जॉय मोबाईलचा.
फायनली फायनली आहोंची एंट्री झालेली आहे होळी पेटवायच्या आधी. नशीब, मी म्हणलं का होळी पेटल्यावरच येतात. आणि बरमुडा घालतात का आज सणासुदीचा?
यार असू दे, माझं काय इथं.
हा, आणि सकाळी भांडणं करत होते, ह्यो शर्ट कुठे आहे, ती पॅन्ट कुठे आहे, आणि आता होळी पेटवायच्या टाइमला बरमुडावर. काय माणूस आहे. मीच भेटले का तुम्हाला अख्ख्या जगात?
हा.
दुसरं कोण नाही भेटलं का?
चल घे पेटवायला, मला राहत दाखवायचं ते.
कंटिन्यू कर.
यार ए!
वाजू द्या की, असू द्या की, त्याला काय होतंय?
पेटल्यावर वाजवा.
अरे
माझं लय पाणी येतं. तुमचं लयच प्रेशर नाही येत, तुमचं लगेच संपतं.
साहिल, खाली खाली घाल.
दाखव मला, दाखव.
तुझा मान आज. चल ये नैवेद्य दाखवायला. इथं पाणी ओवाळायचं ताटाला आणि पाया पडायचं राईट हँडने. हा, हुशार आहे रे. हा, काय ओवाळलं पाणी. वा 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 वा. काय बोलला देवाला, काय मागितलं?
होळी नीट खेळले ते.
होळी नीट खेळू दे, चांगला स्टडी करू दे, चांगले मार्क्स पडू दे, गुड बॉय सारखं वागू दे, असं मागायचं असतंय का?
होळी नीट खेळू दे. चांगला स्टडी करू दे का होळी नीट खेळू दे.
होळी नीट खेळू दे आणि मम्माचा मार खाऊ दे म्हण.
होळी नीट खेळू दे. नाही नाही, मारलं का तू त्याला?
तो पिचकारी आल्यापासून त्याला मी म्हटलं उद्याच्याला हे करायचंय, त्याने लय त्रास दिला मला, अख्ख्या घरभर पाणी करून दिला.
म्हणजे उद्याच की.
असू दे असू दे असू दे, एक दोन दिवस फक्त असू दे.
पण आजच तो खेळलाय होळी.
हा,
हा, सो आम्ही बसतोय जेवायला, तुम्ही पण या
तुम्ही पण या जेवायला.
कोणाला भिजवलंय का मी?
जेवायला. कुणाला भिजवलं नाही, पण घरात भिजवलंय, घराला भिजवलंय. करा करा चालू.
चालेल, कर तू चालू तू पण.
पहिला मान तुमचा, पहिला मान तुमचा असतो.
अरे खेर चालू तू पण, राहू दे.
करा हो करा. पहिला मान इकडे घेतला पण यांनी.
त्याला पण
चालू झालं ह्याचा मान पाहिला आता.
पहिला मान त्याचा ना. तर बघा जेवण वगैरे झालं मग अशी आता वाजले जवळपास 11:45 आणि 15च मिनिट राहिलेत उद्याच्याला म्हणजे धुलिवंदनला, म्हणजे 14 मार्चला आमची आहे ॲनिव्हर्सरी. तर आमच्या लग्नाला जवळपास 9 वर्ष कंप्लीट होत आहेत. आणि आता मी बसली आहोंची वाट बघत. अजून आहो काही क्रिकेट खेळून आलेलेच नाहीत. शंभू झोपला झोपला म्हणजे तो घोरतोयच डायरेक्ट. आणि मी बसलेले मोबाईलमध्ये, कारण करणार काय ना, आता झालंय सगळं काम बिम आवरलंय, भांडी बिंडी सगळं झालं. आता त्यांची वाट बघत बसल्या, ते कधी येतात काय माहिती. आता नाही आले तर 12 वाजता फोन करते, विश करते आणि झोपते. झोप तर मला येतच नाही. म्हणजे माझं असं आहे की रात्रीचं जर ते कुठं गेले तर म्हणजे कोणीही असू ते, कोणी जर माझ्याकडे येणार असेल ना पाहुणे रात्रीचे, तरी पण मी त्यांची वाट बघत भले 12, 1, 2, 3 वाजेपर्यंत जागेल. रात्री प्रवास करणाऱ्या व्यक्तींसाठी मी कायम जागी राहते, माहीत नाही काय ते. तर आता हे कधी येतात बघू. बसली अशी भूतासारखी एकटीच विचार करत, काहीतरी काहीतरी चालू आहे. म्हणलं आता एकदाचा ब्लॉग चालू करावा, तर बघूयात उद्याचा प्लॅन. म्हणजे मग उद्याचा ब्लॉग तर बघाच बघा. उद्याचा प्लॅन माझा तरी असा आहे की मला परत आमच्या काही जुन्या आठवणी आहेत तिथे जायचं आहे, जिथे आम्ही वर्षानुवर्ष गेलो नाही, ज्या ठिकाणी आम्ही लग्नाच्या आधी जायचो, ती ठिकाणं मला परत एकदा व्हिजिट करावीशी वाटत आहेत, माहीत नाही का, पण असं वाटतंय की यावं जाऊन. त्या एक जुन्या आठवणी असतात, त्यांना नव्यानं उजाळा द्यायचा आहे. आणि त्यातनं मी ही गोष्ट शंभूला सांगितली की बाबू आपल्याला कुठेतरी जायचं आहे उद्या, मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी आहे. तर त्याचं काय, मग तू जा ना, मग तुम्ही जावा ना, तुमची ॲनिव्हर्सरी आहे, तुम्ही जावा, मला का नेताय? पण त्याला ठेवून कुठं जाणार ना, म्हणजे असे ठिकाण आहेत की तिथे शंभू आरामात एन्जॉय करू शकतो, तर त्याला पण घेऊन जायचं आहे. बघूयात आता कसं काय होतं. आणि कॉलेजचं झालं तर खूप साऱ्या कमेंट येतात यार तुमच्या की ताई कॉलेजचा ब्लॉग द्या, कॉलेजचा ब्लॉग द्या. कॉलेजमध्ये जाणंच होत नाही, मुहूर्तच भेटत नाही येतो. आणि माझं असं आहे की मी लाजेल जर कॉलेजमध्ये गर्दी वगैरे असेल तर, कोणी ओळखीचं भेटलं तर. आणि ब्लॉगमध्ये कसं बडबड करायची सवय आपल्याला, म्हणून मी ह्यांना म्हणते सॅटर्डे संडे जायचं ज्या वेळेला कॉलेज बंद असेल. पण हे म्हणतात मग त्यावेळेला जाऊन काय उपयोग, मला कॉलेजमधली गर्दी पण दाखवायची. माझं असं आहे की मी गर्दीत गेले तर मी लाजेल बोलायला, आणि जर तिथं मला कोणी ओळखणार भेटलं तर हमखासच मी काय बोलणारच नाही मग ब्लॉगमध्ये, असं पण आहे. तर माहीत नाही आता काय आहे. ह्या दोन गोष्टींमुळं फक्त आमचा कॉलेजचा ब्लॉग यायचा राहिला आहे की कॉलेजचे दिवस आमचे पण दाखवायचे आहेत, दाखवायचे आहेत. आता उद्याचा बघूयात. आता मी तरी ह्यांना म्हटले आता उद्या तर क्रिकेटला तर म्हणलेत की उद्या सुट्टी आहे, उद्या क्रिकेट खेळायला नाही जाणार. असं तर मला होळीचं पण म्हटले होते की होळीच्या दिवशी क्रिकेट नाही आहे, आणि गेले तर खरं. आता माहीत नाही जर उद्या पण गेले तर मग काय महातांडवच आहे. आजची भांडणं तरी अशी काय ते चिटुकली बिटुकली होती, उद्या तर मग एकदम तांडवच होईल, डायरेक्ट महायुद्धच. माहीत नाही आता काय होतंय, बघूयात आता. झोप तर खूप आली आहे तरी पण आता बसली त्यांची वाट बघत डोळे गाळत. आणि शंभू पण झोपला नाही तर बाहेर वॉक वगैरे केलं असतं, पण शंभू पण झोपला आणि दारात ते खांदून ठेवलंय. नशीब ते थोडंफार तरी बुजवलंय, जेणेकरून आम्हाला होळी तरी करता आली त्या ठिकाणी. पण चालणं वॉकिंगसाठी तर नाहीच आहे काय. तर आता बसती घरातच, चेंज वगैरे करते आणि बसती मोबाईलमध्ये मग काही व्हिडिओ वगैरे एडिट करत निवांत जरा. चला आता ते आल्यानंतरच तुम्हाला दाखवते मी पुढचा ब्लॉग. तर बघा रात्रीचं 1 वाजत आलेत आणि मी भूतासारखे अजून बसते. आता हॉलमध्ये येऊन बसले, बेडरूममध्ये बसून बसून कंटाळले. तर यायचं कारण असं आहे की 9 वर्षापूर्वी घडलेल्या गोष्टी आज परत नव्याने, म्हणजे मला एक आठवलं की अल्बम मी पोटमाळ्यावर ठेवलेले पण मागे काढलेले बघायला, तर त्याच्यानंतर ते खालीच होते. तर मग आता आठवलं की हा बाबा अल्बम आहेत आपल्याकडे, म्हणून परत एकदा बघत बसले. तर हीच ती डेट 14 मार्च 2016, तर टोटल 9 वर्ष झाले. आणि ह्याचे फोटो काढून ठेवलेत मला, म्हणजे स्टेटसला टाकायचे आहेत. माहीत नाही हे काय रिॲक्ट होतील, ह्यांना नाही आवडत स्टेटसला विटसला टाकलेले, पण मला टाकायचे म्हणून मी फोटो काढत बसले त्याच्यातले काही काही मेन मेन गोष्टींचे, साखरपुड्याचा, हळदीचा, लग्नाचा, वरमाला घालताना, मंगळसूत्र घालताना असे. तर असेवाले फोटो काढलेत. आणि मेन म्हणजे ह्यांचा अजून तपास नाही. आता झोप येत होती मला, म्हटलं आता काय करायचं, परत म्हटलं की आपण बघूयात. ॲक्च्युली मी बुक वाचत होते एक, पण परत मला आठवलं की ॲनिव्हर्सरीचं मी स्टेटस कोणता फोटो ठेवणार आणि हा जो मी मोबाईलमध्ये शूट करते हा नवीन मोबाईल आहे, ह्याच्यात आमच्या दोघांचे असे काही जास्त फोटोज नाही आहेत. जुन्या मोबाईलमध्ये होते, तो मोबाईल त्यांच्याकडे आहे. तर म्हटलं आता ते येईपर्यंत काय करायचं, म्हणून आठवलं लग्नाचा अल्बम आहे आपल्याकडे, सो तेच फोटोंचं काहीतरी जुगाड करते, बघूयात आता. हे तर मला ओरडतील, इन्स्टाला स्टोरी वगैरे टाकलेलं ते ह्यांना अजिबात आवडत नाही. म्हणजे त्यांचा फोटो मी स्टोरीला वगैरे टाकलं त्यांना नाही पटत ते, तरी पण मी टाकतेच, म्हणजे मी हमेशाच टाकते, त्यांना नाही आवडलं तरी पण त्या गोष्टी मी टाकते आणि आता पण तेच करणार आहे. आता बघू अजून वाट किती वेळ बघायची, कॉल करून बघते उचलतायत की नाही, नाहीतर काय आता वाटच बघायला लागणार आहे, ऑप्शन नाही माझ्याकडे दुसरा. शंभूने आज लवकर झोपून घेतले, नाही तर जोपर्यंत मी झोपत नाही ना तोपर्यंत शंभू झोपत नाही, पण आज माहीत नाही काय झालं, त्याने पण झोपून घेतले. उलट बरं आहे, चांगली गोष्ट आहे ही पण की तो झोपलाय ते. बघते आता यांना कॉल करून. चला. Happy anniversary, happy anniversary.
अरे अॅनिव्हर्सरीला काय रात्रीच्या 12 वाजता काय ना अॅनिव्हर्सरीचा विषय?
मग असं कसं, डेट ते पासून चालू झाले ना, असणारच ना. काय उद्या 6 वाजता लग्न झालंय, संध्याकाळी 6 वाजता, म्हणून मी विश पण संध्याकाळी 6लाच करायचं का तुम्हाला? काय माणूस आहे, कौतुकच नाही काही. आले फायनली घरात, आता मी झोपायला रिकामी. माय गॉड, ये कौन है, ये कौन घुसा अपने घर में? हॅपी होली.
कोण आहे हा? अरे हा कोण आहे?
बघू मागे सरक जरा, मागे सरक. हा काय अवतार करून आलाय शंभू यार, आ सकाळ सकाळ भूती बाबा झालाय, भूती बाबा. बघू दे, बघू, दाखव इकडं. ओळखताय का कोणी ह्याला? ओळखत असेल तर प्लीज कमेंट मध्ये सांगा हा मुलगा कोणाचा आहे आणि आमच्या घरात काय करतोय, कसं काय घुसलाय.